राम राम. Shobha kale vlogमध्ये रेसिपीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. मैत्रिणींनो, कशा आहेत तुम्ही? चांगले आहेत ना? चांगलं राहायलाच पाहिजे हीच मी देवाच्या चरणी प्रार्थना करते. आणि चला, आज आपल्याला काय बनवायचे तर आपल्याला बनवायचे मस्त छान टमाट्याची चटणी, शेंगदाण्याचं कूट वगैरे कांदा घालून खूप चांगली लागते प्रवासात म्हणा. आता मी पण घेऊन चालले, मला नाशिकला जायचं आहे ना माल घ्यायला. मी काय आता जेवण केलेलं नाही, आता बरोबर डबा घेऊन जाईल. तर चला ठीक आहे मैत्रिणींनो, हे असे टमाटे छान मस्त वानवळा आले. जेव्हा आपल्याकडे काही टमाटे वगैरे नाही राहत तेव्हा काहीच राहत नाही. आता इतके टमाटे पडले, माझ्याकडे एक मुलगी येते ना, तिला पण एवढे मोठे दिले मी सकाळी, 2-4 बाऱ्या दिले, खूप वानवळा येते. तर चला ठीक आहे मैत्रिणींनो, ही फ्लावर पण आलेली आहे वानवळ्यामध्ये. तर आपल्याला ना मला याचे पराठे बनवायचे होते. आता थंडीचं वगैरे गावठी तूप लावून असं पौष्टिक खायचं चांगलं राहतं पौष्टिक खाल्लेलं. तर पण मग मी आता एकटीच आहे, पोरगं फिरायला गेलेलं आहे, त्याच्यामुळे म्हटलं एकटीसाठी कुठं पराठे बनवू. आणि आमच्या बाबांना दुपारी एकला जेवण लागतं ना, ते सकाळी नाश्ता वगैरे करत नाहीत. तर म्हटलं मग आता उद्या बनवू दोघांपुरते, त्यांना पण देऊ सकाळी नाश्त्याला पराठे आणि उद्या बघू आपण पराठ्याची रेसिपी मैत्रिणींनो. तर चला ठीक आहे, आता आपल्याला लागायचे स्वयंपाकाला आणि स्वयंपाक झाल्यावर आपल्याला लगेच निघायचे आहे. तर सगळ्यांना राम राम मैत्रिणींनो. चला, आज ना व्हिडिओ शूट करायचा नव्हता, का तर मला ना नाशिक जायचं आहे ना माल घ्यायला, कारण ना उशीर होईल म्हटलं. पण मग म्हटलं छान टमाट्याची चटणी तर करू आपण, टमाट्याची चटणीची रेसिपी बघू. आणि मग बाकी नाशिकचं बघू मी कुठं कुठं जाते माल घ्यायला ते मैत्रिणींनो. कारण आज ती पोरगी पण कामाला आजपासून येणार नाही आहे, दुकानात यायची ती, ती म्हणे नाही परवडत मला यायला. तर म्हटलं मग नको येऊ बाई, काय करणार आहे आता. चला ठीक आहे मैत्रिणींनो, आपण टमाट्याची चटणी करू. तर मग मैत्रिणींनो आपण इकडं काय करू, पीठ मळून घेऊ. तर मैत्रिणींनो चला, तेल गरम झालं, आपण टाकू जिरे. खूप छान चटणी करायची अशी टमाट्याची भारी होती. आपण टाकू मोहरी. त्याच्यानंतर हा कढीपत्ता आहे सुकलेला, थोडासा कढीपत्ता टाकू. आता टाकू कांदा. आता लोखंडाच्या कढईत आपण फोडणी देऊन घेतली, आता आपण याच्यात टाकून घेऊ. कारण ना टमाटा आहे ना, तर टमाट्याच्या आंबटमुळं लोखंडाचं जास्त लोह उतरतं, त्याच्यामुळं आपण ना आता ह्याच्यात हे करू, टमाट्याची चटणी आपण कढईत करून घेऊ. त्या कांदा छान भाजून घेतला परतून. आता ह्याच्यात टाकणार मी, आपल्याला टाकायची मिरची पावडर. आम्हाला खूप झणझणीत भाज्या लागतात मैत्रिणींनो. आता टाकणार याच्यात हळद, साधी सोपी एकदम खूप छान लागते. आपल्याला जास्त काही याला वापरायचं नाही. मीठ टाकलं छान असं तर परतून घेऊ आपण.
आता याच्यात सोडू आपण टमाटर. आता याच्यात टाकायचं आपल्याला शेंगदाण्याचं कूट टाकायचं मैत्रिणींनो. आणि नंतर असं आता हे इकडं बारीक गॅसवर करते आणि इकडं पोळ्या चपात्या करते. आता याला आपण झाकून ठेवू मैत्रिणींनो आणि नंतर थोडंसं पाण्याचा शितोडा देऊ. तर चला ठीक आहे. मैत्रिणींनो, पटापटा स्वयंपाक करून घेतला, चपात्या, टमाट्याची चटणी. आणि चला आता आपल्याला जायचं आहे. आता वाजले बघा 11:30 वाजले. आता दुकानात जाऊ आणि दुकानातून तसंच जाऊ. आपल्याला जायचं आहे माल घ्यायला. मी डबा घेतला आहे बरोबर एक ठिकाणी छान मस्त तिथं मॉलमध्ये जेवण करू आपण. तर चला चला मैत्रिणींनो, आता आपण निघू. दुकानापाशी आलेले होते मी.
ਮਿਲਦੀ ਖੁਸ਼ੀ ਦਸੀਏ, ਤੂੰ ਹੱਥ ਫੜ ਕੇ ਫਨਾ ਕਰ ਦੇ। ਆਜਾ ਤੈਨੂੰ ਕਿੰਨਾ ਤੂੰ ਹੱਸੀ ਦਸੀਏ। ਤੂੰ ਪਹਿਲਾ ਏ ਤੂੰ ਆਖਰੀਆਂ, ਕਹਿਨੀਆਂ ਜੋ ਗੱਲਾਂ ਬੜੀਆਂ। ਨੈਣ ਪੜ ਲੈ ਇਸ਼ਕ ਕਰ ਲੈ, ਦੂਰੀਆਂ ਨਾ ਜਾਣ ਜਰੀਆਂ। ਨੀ ਤੈਨੂੰ ਤੱਕ ਕੇ।
मैत्रिणींनो, नाशिक रोडला जाताना इथं मारुती चिप्सचं लागत आहे. तर ताजे ताजे मारुती चिप्स आम्ही इथून आणतो. मग इथं मारुती चिप्स घेतले आणि इथं मी थोडंसं 100 ग्राम दही पण घेतलं जेवणाबरोबर खायला. मैत्रिणींनो, आले मी इथं मेट्रो मॉलला. आता आपल्याला काय काय घ्यायचं इथं बघू, पण मला खूप भूक लागलेली आहे. तर मग आधी ना आता जेवण करून घेते जराशी. मी डब्बा आणलेला आहे आणि तिथं मी दही घेतलेलंच आहे. चला आता आपण आधी जेवण करू आणि मग मध्ये जाऊ. येते बघा, मी ना डबा बांधून आणला होता. मी सरासरी बाहेरचं खात नाही, टाळते. तर तिथून ते आपण मारुती चिप्स घेतले, तिथून दही घेतलेलं आहे मी. आणि हे जेवण माझं फ्लावर वगैरे काकडी आणि आपण आणली मस्त टमाट्याची चटणी बनवलेली बघा, खूप मस्त. तर चला ठीक आहे, आपण जेवण करू आणि मग मध्ये जाऊ माल घ्यायला. ओके.
ਮੈਂ ਕਿੰਨਾ ਕੁ
मैत्रिणींनो, बघू शकता इथं हे आम्ही इथं येत राहतो ना, तर इथं ना या जिथल्या जेवढ्या वस्तू भेटतात ना बाहेर भेटत नाहीत त्या, फक्त इथं दुकानदाराला भेटतात. आणि मला तर असं वाटतं एकमेव मीच असेल या मेट्रो मॉलला येत असेल, तर मला माहिती आहे फक्त बस.
चला ठीक आहे. बघा, बघू शकता तुम्ही, सगळं काही भेटतं आणि बाहेर जी वस्तू भेटत नाही ना, ती मी इथून नेते आणि आपल्या दुकानात सगळ्यांना अवेलेबल करते सगळ्यांना. म्हणून म्हणतात मग काळेबाईच्या दुकानात सगळी वस्तू भेटते, तुम्हाला यावं लागतं इकडं. बघू शकता. तर चला ठीक आहे, आता आपण घेऊ इथं. मला ना थंड घ्यायचं आहे, जे बाहेर भेटत नाही ना ते थंड इथं भेटतं, तर इथं घेऊ. चल ना पोरा, आय चल ना, काय बघतो तिकडं? इथं कामाला लागतो का तू? नाही बघा मैत्रिणींनो, इथं सगळं भेटतं. जे मला बाहेर भेटत नाही ते इथं भेटतं, मग मी इथून येत राहते. तर चला ठीक आहे, आता आपण टाकू इथं काय काय लागते मला थंड वगैरे. मैत्रिणींनो, पूर्ण माल काढला. बघा आता इथं ना बिल होतोय, बघू शकता तुम्ही. ही एक ट्रॉली आहे, ही एक ट्रॉली आहे आणि ही एक ट्रॉली घेतली आहे मी. तर चला ठीक आहे, आता बिल करू आणि आपण बाहेर जाऊ गेटच्या. बघू आता बिल किती होतंय. तर खूप भारी भारी चिनी मातीचे मातीचे बघा तुम्ही. आणि दही जमवायचं आहे इथं, पण ती लय महाग म्हणते हो. हे बघा, हे इथे दही जमवायचं, आपलं दही टाकायचं, खूप छान भांड आहे. तर ती म्हणते कितीला? 200 रुपयाला म्हणायला लागली आहे. 200 रुपयाला लय महाग होतं आणि छोटा असतं मी घेतला असतं, पण ते लय मोठं मोठं पण आहे, छोट्यातलं नाही ना. हे बघा, खूप भारी भारी भांडे मातीचे. तर हे तवा पण आहे इथं. मैत्रिणींनो, हे ना 150 रुपयाला म्हणाली, पण हे छान आहे. त्याच्यात दही हे करायचे बघा, भारी आहे, पण ती लय महाग सांगते. 150 रुपये काय करायचे याला? तर 150 रुपये लय होते. तर असा मैत्रिणींनो, आत्ता वाजले 7:15. आम्ही गेलेलो होतो घरातून 11:30ला. तर बघू शकता तुम्ही, 11:30ला गेलेलो, आता 7:30 वाजले.
कॅमेरा चालू आहे का?
नाही.
काय, आम्ही जेव्हा येतो तेव्हा तुमचे कॅमेरे बंदच असतात.
कॉर्नफ्लॉवर होतं ना मावशी.
तुम्हाला कॅमेरा द्यायचा आहे का?
हा ना. कॅमेरा कुठे आहे?
आज सांगा ना.
हे कॉर्न.
मैत्रिणींनो, मी सकाळी 11:30ला घराच्या बाहेर पडलेली होते बघा. तर आता वाजले 10. मी आता 10ला घरात आले. आम्ही नाशिकवरून 7:30ला आलेली होते. मग दुकानात थांबले. दुकानात ते गाडीतला पूर्ण माल खाली करून घेतला आणि आता आले. तर आता बघू, आता पुढचा हातपाय धू, स्वच्छ होऊ. सकाळपासून बाहेर आहे ना, तर सगळं माती धूळ अंगावर उडालेली. तर चला ठीक आहे, शुभरात्री सगळ्यांना. व्हिडिओ जर आवडला तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असेच मी व्हिडिओ तुम्हाला टाकत जाईन मैत्रिणींनो. तर चला ठीक आहे.